हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अतिशय टेस्टी आणि हेल्दी असा उपवासाचा राजगिरा शिरा. विशेष म्हणजे हा शिरा बनवण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही, फक्त 15 मिनिटांमध्ये हा शिरा बनून तयार होतो आणि चवीला एकदम मस्त लागतो. चला तर मग हा झटपट बनणारा शिरा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे 1 वाटी राजगिरा पीठ आणि त्याच वाटीच्या मापाने आपण इथे घेणार आहोत अर्धी वाटी साजूक तूप. 1 वाटी राजगिरा पिठासाठी आपण इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे साखर आणि पीठ आपल्याला समप्रमाणात वापरायचे आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण शिऱ्यासाठी लागणारे पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर जितके पीठ आपण घेतलेले आहे त्याच्या दुप्पट प्रमाणात म्हणजे 2 वाटी पाणी आपण एका पातेल्यात गरम करायला ठेवलेले आहे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून सर्वप्रथम त्यामध्ये आपण टाकणार आहोत साजूक तूप. तूप थोडेसे गरम झाले की यामध्ये आपण टाकलेले आहे राजगिऱ्याचे पीठ आणि लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीठ सतत या पद्धतीने हलवत चांगले भाजून घ्यायचे आहे. पीठ जेव्हा आपण भाजायला सुरुवात करतो तेव्हा तूप त्यामध्ये पूर्णपणे ॲब्सॉर्ब होते आणि जसजसे हे पीठ भाजले जाईल तेव्हा त्यामधून तूप पुन्हा रिलीज व्हायला सुरुवात होते, तेव्हा समजावे की पीठ इथे चांगले भाजले गेलेले आहे. साधारणतः 8 मिनिटे सतत या पद्धतीने हलवत लो मीडियम फ्लेमवर हे पीठ आपण चांगले भाजून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता पिठाला चांगला गोल्डन कलर देखील आलेला आहे आणि त्यामधून तूप देखील रिलीज झालेले आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत गरम पाणी. गॅसपासून थोडे लांब उभे राहून या पद्धतीने थोडे थोडे पाणी टाकून आपण ते व्यवस्थित पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी टाकल्यानंतर पिठाचा इथे लगेचच कलर चेंज झालेला आहे. पाणी जेव्हा पिठामध्ये पूर्णपणे ॲब्सॉर्ब होईल तेव्हा यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर आपण इथे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. शिरा तुम्हाला किती गोड हवाय त्या पद्धतीने तुम्ही इथे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याबरोबरच 1 वाटी पिठाला अर्धी वाटी तूप मी इथे वापरलेले आहे, परंतु तुम्हाला तूप थोडेसे कमी वापरायचे असेल तर 1 ते 1.5 चमचा तूप कमी केले तरीही चालेल. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि केसरचा देखील वापर करू शकता, परंतु हे पदार्थ नाही वापरले तरी देखील हा शिरा चवीला एकदम मस्त लागतो.
शिरा आपला इथे सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे, परंतु याला आणखी टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून या पद्धतीने थोडेसे जाडसर म्हणजेच ओबडधोबड ते ग्राइंड करून घ्यायचे आहेत आणि सर्वात शेवटी यामध्ये टाकायचे आहे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. शेंगदाण्याचा कूट आणि ड्रायफ्रूट्स आपण या शिऱ्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहे आणि याला आपण फक्त 2 मिनिटांसाठी चांगली वाफ काढून घेणार आहोत. शिऱ्याला इथे एकदम छान वाफ आलेली आहे आणि साईडने मस्त तूप देखील रिलीज झालेले आहे. गॅस आपण इथे लगेचच बंद करणार आहोत आणि या पद्धतीने अतिशय टेस्टी, हेल्दी आणि झटपट तयार होणारा राजगिराचा शिरा गरमागरम सर्व करण्यासाठी तयार आहे. लो मीडियम फ्लेमवर पीठ आपण सतत भाजत राहिल्याने ते एकदम चांगले भाजले गेलेले आहे आणि त्यामुळे शिऱ्याला इथे एकदम छान कलर देखील आलेला आहे. तर तुम्ही देखील उपवासाला एकदा हा शिरा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.